तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना शुभ सकाळ. आणि आजचा आपला पदयात्रेचा दुसरा दिवस आहे. आई एकविरा मित्रमंडळ कुंभारखणपाडा, चिंचोळ्याचा पाडा, डोंबिवली पश्चिम यांची ही पदयात्रा सुरू झालेली आहे आणि आजचा हा दुसरा दिवस. आपण ही आजचा दिवस कसा असणार आहे ह्याची चर्चा आपण आपल्या ज्या मंडळाचे अध्यक्ष आहेत दत्ता म्हात्रे यांच्याशी बोलणार आहोत. आणि आजची सुरुवात आत्ता आपण सकाळी जिथून थांबलो होतो तिथून सुरुवात केली. चार किलोमीटरवरती आपला चहा नाश्ता होणार आहे अशी माहिती आपल्याला या मंडळाचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी दिले. तर आजचा ही व्हिडिओ आपण पूर्ण करणार आहोत. तर भेटूया आजच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तर सकाळचे सहा वाजलेत आणि आज सकाळपासून आता ही पालखी आपली पदयात्रेसाठी निघत आहे. अगदी वेळेचं बंधन पाळत हे मंडळ अगदी शिस्त पद्धतीने पदयात्रा करत आहेत. आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे सकाळी सगळ्यांच्या पावणे सहा वाजता आंघोळ्या झाल्यात आणि पालखी आपली मार्गस्थ झालेली आहे. तर या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेऊया या मंडळाचे अध्यक्ष जे आहेत दत्ता म्हात्रे यांच्याकडून. तर नमस्कार मित्रांनो, आजचा आपल्या पदयात्रेचा दुसरा दिवस आहे आणि तुम्ही कालच्या दिवसाचा आपला व्हिडिओ पाहिलात. आज आपण थेट त्यांच्याशी बोलणार आहोत, ज्या व्यक्तीशी ज्या व्यक्तीने आज ही जी पदयात्रेची धुरा आहे ती स्वतःच्या खांद्यावरती पेललेली आहे आणि त्यांचं नाव आहे दत्तादादा दत्ता काका म्हात्रे. तर काका, आजच्या दिवसाची सुरुवात कशी असेल?
आजची तिथं सुरुवात म्हणजे आता सकाळी आमची सहाला पालखी इथनं निघालेली आहे.
हम्म.
चार किलोमीटर गेल्यानंतर मुलांचा नाश्ता, चहा, बिस्किट हा प्रोग्राम होणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर पुन्हा चार किलोमीटर गेल्यानंतर मुलांचा नाश्ता म्हणजे मिसळपाव, वडापाव किंवा आणि काही पदार्थ जे असतील ते आठ किलोमीटरच्या हिशोबाने होणार आहेत.
हम्म. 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 होणार. मला सांग, आपल्या आता या पदयात्रेमध्ये साधारण किती भक्तगण आहेत?
आत्ता सध्या तरी आम्ही लिमिट पहिल्यापासून चालू केलेलं आहे.
हम्म.
तर जवळजवळ आम्ही पहिले शंभरपासून केले आहेत, तर आता लिमिट आम्ही दोनशे पदाधिकाऱ्यांचाच आम्ही केलेलं आहे.
केलेलं आहे. म्हणजे आपल्याकडे आजच्या आज जे सकाळी चालणार आहेत ते जवळपास एक दीडशेच्या आसपास आहेत का?
हो, एकशे साठ सत्तरच्या दरम्यान आपले चालणारे आहेत.
मग आज इथून सुरुवात झाली, पण आपला पहिला जो जेवणाचा टप्पा असेल तो कुठे असेल?
तो वडवली गाव म्हणून आहे, नेरळच्या पुढे माथेरानच्या खाली एक वडोल गाव आहे, तिथं आपला जेवणाचा दुपारचा प्रोग्राम आहे.
हां, तिथे. हम्म. हम्म. मग आता सकाळ ते सं रात्रीचा आपला जो निवासस्थान आहे हा किती किलोमीटरचं अंतर आहे?
हा या बत्तीस किलोमीटरचा आपला.
मला सांग दत्ता का, बरेचसे आता पदयात्रा काढतात, बरोबर आहे? आज तुझा गेली का खूप वर्षाचा अनुभव आहे, तर ह्या पदयात्रेची आपल्याबरोबर एक नव नवीन तरुण पिढी असते, तर यांना तू काय सांगशील?
यांना सांगतो म्हणजे काय, तुम्ही जरा उत्साहाने चालत राहा, पालखीमध्ये धूम्रपान तुम्ही करू नका.
हम्म. हम्म.
एक एन्जॉय जसे आपण कुठेतरी करतो, एकदम पिकनिकला जातो, त्या हिशोबाने देवतीर्थ पण होतं तुमचा आणि तुमच्या एक नियमाने तर तुमची पदयात्रा पण होते त्याच्यात.
हम्म. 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 नक्कीच. या पालखीला आपले किती वर्ष झाले?
आता या पालखीला आपला हा पंधरा वर्ष आहे.
हम्म.
अ, हेच नियोजन तू करतोयस, बरोबर आहे.
हो, स्वतः मी करतो.
अ, तर खरंच दत्ता काका, तुझं खरंच मनपूर्वक आभार. आज मलाही तू या प- पालखीमध्ये येण्याची संधी दिलीस त्याबद्दल माझ्याकडून तुझे मनपूर्वक आभार. धन्यवाद. तर मित्रांनो, तुम्ही जी गाडी पाहताय ती आहे सगळ्यांचे लाडके काका शन्या काका. आणि शन्या काका चालत नाही, स्वतःची गाडी घेऊन दोन दिवस तरी आपल्याबरोबर आहे. तो गाडीमध्ये तुम्ही त्यांचा बघू शकता छोटा मुलगा आणि तो बसलेला आहे. आणि का शन्या काका हा आपल्याला पदयात्रेबरोबर म्हणजे चार दिवस आपल्याबरोबर असणार आहे. आपण त्याच्याशी पण गप्पा मारणार आहोत. तुम्ही गाडीमध्ये बघू शकता कसा आलिशान असा बिछाना मांडला आहे, पाठी एकदम परफेक्ट अशा बॅगा लावून, जसं आपली व्हॅनिटी व्हॅन असते अशा प्रकारे ही गाडी त्याने ठेवलेली आहे. आपण मा गप्पा मारूत त्याच्याशी. तर मित्रांनो, आता आपण प्रवासाला सुरुवात झाली आहे. तुम्ही बघशात बघताय आपलं निशाण घेऊन संदीप हा मुलगा गेली दोन दिवस आपल्याबरोबर चालत आहे आणि ही आपली पालखी आलेली आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून सगळे मोहित म्हात्रे दिसतोय तुम्हाला. आणि सगळेच म्हणजे जे पदयात्री आहेत आता सगळ्यांची एकशे साठ प्लस आहेत, त्यांची सगळी जी नावं आपल्या पटकन तोंडावर येतात ती नावं आपण घेतो. तर हा आता प्रवास चालू झालेला आहे. मस्त डीजेच्या तालावरती आपली पालखी पदयात्रा चालत आहे. आणि तुम्ही बघू शकता खंबीर नेतृत्व असं विनोद दादा म्हात्रे हे सुद्धा तुम्ही आता व्हिडिओच्या माध्यमातून पाहिले. आपण या लोकांचा गप्पा सुद्धा मारणार आहोत, प्रत्येकाची आपण चर्चा करूया. एकविरा आईची पदयात्रा चालू आहे आणि या पदयात्रेचा आजचा दुसरा दिवस आणि आपले हे पदयात्री आपल्याशी आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तर निखिल, आजचा दिवस पदयात्रेचा दुसरा दिवस आहे, तर काय मनात भावना आहेत प- ही पदयात्रा करत असताना?
काही नाही, सुखी चालायचं, बाकी काहीच नाही.
नाही, मला बोलताच येत नाही.
बाकी मग बोलताच येत ना आम्हाला, येऊ नको आमच्याकडे तू, बाकी काहीच माहिती नाही आम्हाला.
आणि आपण या पदयात्र्यांशी चर्चा करणार आहोत. तर आपण सुरेश दाला विचारणार आहोत. सुरेश दादा, प- आजचा पदयात्रेचा दुसरा दिवस आहे आणि आज पदयात्रा करत असताना मनात काय भावना आहेत?
एकदम आनंद वाटतोय.
हां हां.
काल थोडं थकलो होतो पण एकविरा आहे आपली पाठीशी आहे, त्यामुळे आमचा प्रवास सुखातच होणार आहे.
आणि साधारणपणे किती वर्ष झाले तू ही पदयात्रा एकवीरा म्हणजे एकविरा आईची पदयात्रा करतोयस?
पंधरा वर्ष झाली करतोय, अनुभव चांगला आहे.
हां.
एकविरा पावली असंच समजायचं आपल्याला.
आणि दादा, तू आत- तू बघतोयस की आजचं नवी नवीन पिढी सुद्धा आपल्याबरोबर पदयात्रा करत असते, तर काही गोष्टी असतात म्हणजे शिस्तता असते. तो आज तू पंधरा वर्षाचा अनुभव म्हटल्यावर काही गोष्टी या नवीन पिढीसाठी काय सांगशील?
नवीन पिढीसाठी एवढंच सांगतो का व्यवस्थित चालावं, ज्या दर्शनाला चालव तोच विषय घ्यावा, दुसरा कोणता पिक्चरचा विषय नाही, कोणता विषय नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आपण चालू एकविरायला किंवा साईबाबाला, तोच आपल्या मनात ठेवा, चांगली भावना.
हम्म.
तुम्ही जर व्यवस्थित चालले तर तुमच्या वाटून दुसरे पण व्यवस्थित चालणार आहे.
हम्म. नक्कीच. धन्यवाद दादा आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
आणि आपण या पदयात्रेशी चर्चा करतोय. तर दादा, आजचा पदयात्रेचा दुसरा दिवस आहे, तर मनात काय भावना आहेत, काय सांगशील की आज पदयात्रा करताना कसं वाटतंय?
एकदम चांगला वाटतंय.
आणि किती वर्ष झाले तू ही पदयात्रा करतोयस?
दुसरा वर्ष आहे,
दुसरा वर्ष आहे. आनंद येतोय का?
आनंद वाटत एकदम.
नक्कीच, धन्यवाद. तर मित्रांनो, आजचा आपला हा पदयात्रेचा दुसरा दिवस आणि आपण पदयात्रेशी चर्चा करतोय. दादा, मनात काय भावना आहेत? हा हा
खूप आनंद होतो आम्हाला चालताना.
खूप आनंद होतोय. असंच दरवर्षी आम्ही येत राहू.
आणि हे किती वर्ष आहे तुझं पदयात्रा करत असताना? आठ वर्ष झाली. तू किती?
माझं तिसरं वर्ष.
तिसरं वर्ष आहे. तू खूप छान नाचतो. गेल्या वर्षी मी तुझा व्हिडिओ केला होता, या वर्षीही करूया. चल, शुभेच्छा तुम्हाला. काका, आजचा दुसरा दिवस आहे, तर काय मनात भावना आहेत आईबद्दल?
आईबद्दल माझी भरपूर भावना आहे की आई मला सरळ घेऊन येते आणि स- सरळ रस्त्यामध्ये हे हे करते.
हा हा साधारणपणे किती वर्ष झाली तुम्ही ही आपली एकविरी जी आहे ती पदयात्रा करताय?
माझे अकरा वर्ष झाले मला
अकरा वर्ष झाली. तुम्ही स्वतः चालत चालत जाता.
जातो, चालत जातो.
नक्कीच तुम्हाला आई एकविरा चांगलं आरोग्य देवो हीच तिच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.
धन्यवाद, तुमचा पण धन्यवाद साहेब.
तर मग मित्रांनो, आपण म्हटल्याप्रमाणे आपण पदयात्रेशी चर्चा करतोय आणि आपले तुम्ही तर ह्या चेहऱ्याला ओळखता, दीपेश म्हात्रे.
राम.
आणि दीपेश, आजचा दुसरा दिवस आहे आपला पदयात्रेचा, तर मला सांग, साधारण किती वर्ष झाली तू ही पदयात्रा करतोयस?
हो, झाले पाच सहा वर्ष.
पाच सहा वर्ष झाली. काय अनुभव आहे?
अनुभव तर खूप आहे.
मग आजचा दुसरा दिवस चालत असताना मनात आईबद्दल काय मनात भावना आहेत?
भावना तर खूप ठेवल्या आहेत, पण ते सांगू शकत नाही.
सांगू नक्कीच तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद. करण करणचे जरा मुलाखत.
तर निकू, आजचा पदयात्रेचा दुसरा दिवस आहे, तर काय मनात भावना आहेत पदयात्रा करत असताना?
भावना तर आमच्या अशा आहेत, आता पुढे एक स्टॉप आहे आमचा दुपारचा, पण तिथे आमची शरद जमलेली आहे, ते मात्र त्याच्यापेक्षा जास्त महत्वाचं आहे आमचं.
हा
तर आता आमचा बघू, आता आमचा बैल मागणं येतोय,
बैल येतोय.
हा
तर आम्हाला जास्त उत्सुकता आम्हाला शर्यती बघण्याचीच आहे.
अच्छा, चालण्यापेक्षा शर्यत बघण्याची उत्सुकता.
हा, कारण की आम्ही बैलगाडा प्रेमी आहोत आणि आई माऊली पण आमची तेवढी आम्हाला आता.
बरोबर, आई प्रेम श्रद्धा आहे.
तर चला तुम्ही पण चला आता आमच्या जोडे.
तर मित्रांनो, आपण आता जवळपास आठ ते नऊ किलोमीटर चालून आल्यानंतर आपल्या इथे नाश्त्यासाठी थांबलो आहोत शेलूला. शेलूचे इथे एक मंडळ आहे, आई एकविरा मित्रमंडळ, ते सुद्धा आई एकविरा मित्रमंडळच आहे. आणि ही इथे आपल्याला जेव्हा इथल्या सभासदांशी चर्चा कर केली आपण, तेव्हा कळलं की हे गे मंडळ गेली पंधरा वर्षे आपल्याला सेवा करत आहेत, आपले जे पदयात्री आहेत त्यांना उत्तम चाय आणि नाश्त्याची सोय करत आहेत. याबद्दल पण आपण अधिक माहिती त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. पण तुम्ही आत्ता बघू शकता की किती छान प्रकारे या मंडळाने या पदयात्रींची नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. बघू शकता तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सगळ्या गोष्टी घेणार आहोत, कारण जे आपल्याला मदत करतात, निस्वार्थपणे जे मदत करतात त्यांचं कुठेतरी गुणगान गायलं पाहिजे. त्यामुळेच हा आपण आता वे नाश्त्याचा व्हिडिओ करतोय. तुम्ही बघू शकता मिसल पाव, सुंदर असं मिसल पावची व्यवस्था या आई एकविरा मित्रमंडळ शेलू यांनी केलेली आहे. बघू शकता तुम्ही फरसाण, सुंदर असा कांदासुद्धा कापलेला आहे. फरसाण पण सुंदर क्वालिटीचं फरसाण आहे आणि वाटाण्याची उसल आणि त्याच्यावरती जरा चव येण्यासाठी आपलं जे लिंबू अशा प्रकारची ही आणि पाव, असा मिसल पावचा बेत खूप सुंदर आणि आपले जे पदयात्री आहेत ते अगदी मनसोक्त याचा आनंद घेताना तुम्ही पाहू शकता. खूप सगळेच पदयात्री हे इथे येऊन थांबलेले आहेत, कारण सगळ्यांना माहिती आहे, कारण सतत येत असतात, त्यामुळे कुठे काय मिळतं ह्या पदयात्रींना माहिती आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता कोणीही न थांबता या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे.
पाव लेलो. समजत नाही तुम्ही त्यांना बसले द्या. तेव्हा ते पाठीमागे तेव्हा ते चार जण आहेत ना, त्या त्या परसा मग घेऊन जा त्यांना पाठीमागे. ते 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 पाठीमागे ते ते चौघे बसलात ना.
आता म्हणजे हा आठवा भाव असेल ना? दे दे रस्ता दे, रस्ता दे. भाटकर आहे. हा किती सहा पाव झाले ना? दोन किती पाव? आठ. दोनच. अरे काय तर
मी चार खाल्ले, आता परत खायचा विचार चालू आहे. थांब जरा, जागा खाली व्हायची वाट बघ.
खूप थकला असेल, खूप थकला असेल.
काय बोलता तुम्ही? तुम्ही नाही का खायचं? तुम्हाला भूक नाही का माऊली?
घेतलंय घेतलंय.
Okay okay.
तर आपण दादा दादा आज ही तुम्ही जी सेवा करताय ते किती वर्षापासून करताय?
पंधरा वर्ष झाली आम्ही कुंभारखाण डोंबिवली या पालखीला सेवा करतो.
मग हम्म
सुरुवातीला तर आम्ही ते चालले होते दत्तूदादा, त्यांना आम्ही पालखी बघितली.
हम्म हम्म
पालखी बघितल्यावर आम्ही सुरुवातीला त्यांना चहा चहावरती, नंतर जसं माहिती झालं तसं आम्हाला आमंत्रण दिलं जाईल. त्यानंतर आम्ही मिसल पाव हा सेवा करतो.
देत आहे. आपल्या मंडळाचं नाव किंवा ग्रुपचं नाव काय आहे?
एकविरा
एकू एकविरा मित्र मंडळ. गावाचं नाव शेलूमध्ये.
शेलू.
खरंच आम्ही मंडळाच्या वतीने तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो की अशी तुम्ही खूप छान अशी सेवा करताय, अशीच सेवा तुम्ही अविरतपणे चालू ठेवा, हीच तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. दत्ता काका, या मंडळ आपल्याला गेली पंधरा वर्षे सहकार्य करतंय, तर मंडळाचे आभार कशा प्रकारे मानशील तू?
आभार म्हणजे आभार मानण्याचे जे एकच कारण की पंधरा वर्षामध्ये जे आम्ही ते आम्हाला सेवा देतात ती याच्या पुढे अजूनपर्यंत आम्हाला कोणाकडनं भेटलेली नाही आणि त्यांचं मंडळ पण असं आम्हाला सहकार्य करून याच्या पुढे आम्हाला त्यांनी सहकार्य करावं.
धन्यवाद. एक तर मित्रांनो नमस्कार. आजचा आपला पदयात्रेचा दुसरा दिवस होता आणि या दुसऱ्या दिवसाचा आपण प्रवास चालू केला. त्यानंतर आपली ते नाश्त्याच्या ठिकाणी आपली जी सेवा करण्यात आली होती, उत्तम असं चहा आणि नाश्ता ठेवला होता, मिसळपाव होता. त्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला होता, पण ते म्हणाले की आम्ही आमच्या कामातून आमच्या भावना व्यक्त करतो, आम्हाला बोलायला आवडत नाही तर आम्हाला काम करायला आवडतं. त्यामुळे त्यांनी हे त्यांच्या भावना व्यक्त केल्या, त्यामुळे मी हा फोटो शेअर करत आहे. तर मित्रांनो, आपल्याला पदयात्रा करत असताना पालखीचा व्हिडिओ घेता येत नव्हता, तर आज आपण तो प्रयत्न केलेला की आपण पालखी घेऊया आणि मला पण एक संधी भेटली होती पालखी घ्यायला. खरंच मी स्वतःला भाग्यवान समजतो की आई एकविरेची पालखी माझ्या खांद्यावरती होती. खूप भारी वाटलं. खरंच ह्या मंडळाचं कौतुक करावं इतकं कमीच आहे की कारण प्रत्येक आलेल्या पदयात्रेची हे मंडळ काळजी घेत असतं. आणि तसंच आज माझ्याबरोबर गॅरी होता आणि गॅरीसुद्धा सेवा करत आहे आणि तुम्ही बघू शकता आपण पालखी घेऊन आता चाललो आहे. तर मित्रांनो, आपला आता संध्याकाळचा चहा नाश्ता झाला आहे आणि आता आपण चाललो आहेत कर्जतमधील पळसदरी इथे स्वामी समर्थांचा मठ आहे, इथे आपण रात्री थांबणार आहोत आणि मग उद्या पुढचा प्रवास चालू करणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या आई एकविरेची पालखी आपल्या इथे श्री स्वामी समर्थ मठामध्ये आता येत आहे. ती आल्यानंतर आरती होईल. आरती झाल्यानंतर सगळे जे आपले पदयात्री आहेत ते जेवण करून मग आरामाला जातील. तर मित्रांनो बघा, तुम्ही बघू शकता आई एकविरेची पालखी या मंदिरामध्ये आलेली आहे. तर नमस्कार, आत्ता आपण आपल्या कर्जतमधील पळसदरी या गावामध्ये श्री स्वामी समर्थ मठ आहे, इथे आपण थांबलो आणि आपण पदयात्रींशी आज दिवसभर चर्चा केल्या. आप काही पदयात्री राहिले होते तर त्यांचा आपण, दादा तुझं नाव कसं? अमित भोईर. तुमचं?
विनोद म्हात्रे.
आणि मने महेश वायले. तर आपण आता यांच्याशी म्हात्रे यांच्याशी आपण बोलणार आहोत की दादा आजचा प्रवास झाला तर आपण इथे थांबणार आहोत, आत्ता इथे थांबल्यानंतर आपण काय काय करणार आहोत?
बोला. आता इथं थांबल्यानंतर सर्वात पहिले सगळे पदयात्रेची वाट बघूया. त्यांच्या बॅगा वगैरे उतरल्या आहेत. प्रत्येक जणाला आपापल्या बॅगा घेतील. त्याच्यानंतर त्यांच्या जेवणाची सोय बघा तिकडं चालू आहे,
हम्म
जेवणाची सोय चालू आहे. आता सर्वजण सगळे पदयात्र्यांची वाट बघतो, सगळे एकत्र येतील.
हम्म हम्म
त्याच्यानंतर आरती होईल. आरती झाल्यानंतर जेवणाला सुरुवात होईल. व इथे प्रमुख पाहुणे आलेले आहेत या मंदिराचे, म्हणजे सगळे कर्ते धरते जे पण त्यांच्या हातामध्ये आहेत, ते या मंदिराचे अध्यक्ष ते पण आपल्यासोबत आहेत.
हम्म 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 हम्म
ते सुद्धा त्यांच्यासुद्धा लेडीज आहेत, जेंट्स आहेत, आपल्याला जेवण बनवायला मदत करत आहेत.
हम्म हम्म हम्म
आणि ते आल्यानंतर मग आरती होईल. आरती झाल्यानंतर महाप्रसादाला सुरुवात.
सुरुवात होईल.
अ, अमितदा, अ, मला सांग, तू किती वर्षे ही आपली जी आई एकविरा मित्रमंडळ जी आहे, आपली चिंचोल्याचा पाडा आणि डोंबिवली, किती वर्ष झाली तू या अ, पदयात्रा करतोयस?
चौथं वर्ष आहे.
चौथं वर्ष आहे. अ, पदयात्रा करत असताना मनात काय भाव, आईबद्दल काय भावना असतात?
काय नाही, आईबद्दल चांगलंच आपल्या मनामध्ये आहे.
हं. अ, महेशदा, तू काय सांगशील?
पालखीला खूप आनंद होतो आणि पोरं सगळी एकत्र येतात, ती मजाच वेगळी असते पालखीची.
नक्कीच. अ, धन्यवाद. तुम्ही आता आराम करायची वेळ आहे, नक्की आराम करा. आपण पुन्हा उद्या, अमितदा मला तू बोललायस की मी बोलणार आहे, उद्या आपण तुझी रीतसर चर्चा करू.
हो हो,
वाटल्यास रात्री पाठांतर कर.
चालेल चालेल.
भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.
हो हो, चालेल चालेल.
चलो, Bye bye.
Bye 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 bye.
मित्रांनो, तर आता जेवणाला सुरुवात झाली आहे. तुम्ही बघू शकता प्रत्येकजण आपलं हे जेवण घेऊन जिथे मिळेल तिथे जागा पकडून जेवण करत आहेत. तुम्हाला दाखवतो, तुम्हाला बघा कशा प्रकारे जेवण वाढलं जातं आहे. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघत असाल तर आपले जे पदयात्री आहेत हे जेवण वाढण्यासाठी पण तिथे सेवा करत आहेत. तर खूप छान असं नियोजन ह्या पालखी आयोजकांनी केलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता एक शिस्तबद्धता जी काय असते ती ह्या व्हिडिओ बघता तुम्हाला कळेल, कारण प्रत्येकजण लाईन लावून इथे आपला हा जो देवीचा प्रसाद आहे तो घेण्यासाठी आलेला आहे. आणि ह्या आपल्या गाव, ज्या गावात थांबलो होतो त्या गावातील महिला मंडळ असतील, ग्रामस्थ मंडळ असतील, हे सुद्धा आपल्या एकविरा आईचं दर्शन घेण्यासाठी आलेलं आहे. आणि खूप छान वाटलं या इथे येऊन, कारण खूप छान असा या गावातील मंडळीने आपल्याला प्रतिसाद दिलेला आहे. खूप छान अशी सेवा केलेली आहे. आईची आरती असेल, ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आपण या गावातल्या मंडळीचा सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत. तर आत्ताचा हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तुम्हाला आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि जर आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल मित्रांनो तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा उद्याच्या दिवशी नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास बाय बाय.